जयहिंद चौक परिसरात शहर वाहतूक विभागाच्या वतीने कारवाईला सुरुवात. अल्पवयीन मुलांकडून रस्त्यांवर वाहने चालविल्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे अठरा वर्षाखालील मुलांना विनापरवाना वाहन चालविण्यास पालकांनी परवानगी देऊ नये, अन्यथा पालकांना शिक्षा व दंडात्मक करण्यात येईल, असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले असताना देखील धुळे शहरात सरसपणे अल्पवयीन मुला-मुली वाहन चालवताना दिसत आहे. ही बाब लक्षात घेता धुळे शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्या उपस्थितीत देवपूर जय हिंद चौक परिसरात अल्पवयीन वाहन चालकांवर तसेच विना लायसन बेशिस्त वाहन चालक अशा विविध वाहन चालकांवर कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. शहरामध्ये बेशिस्त वाहन चालकांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागतो. बेशिस्तपणे वाहनांची पार्किंग केल्यामुळे देखील वाहतूक कोंडीचा परिणाम शहरामध्ये वाढला असल्यामुळे धुळे शहर वाहतूक नियंत्रण विभागाच्या वतीने कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करीत दुचाकी वाहनावर फॅन्सी नंबर प्लेट बसवलेली असते. असे दुचाकी धारक त्याचबरोबर बुलेटची ओरिजिनल सायलेन्सर काढून त्या ठिकाणी मॉडिफाय सायलेन्सर बसवून मोठ्या प्रमाणात फटाक्यांचा आवाज करणाऱ्या बुलेट धारकांवर यावेळी कारवाई करण्यात येत आहे. यावेळी धुळे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह अनेक पदाधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Pote, शहर वाहतूक शाखा धुळे. मागील काही दिवसांपासून आपण बघत आहोत की अल्पवयीन मुलं हे कोणताही वाहन चालवण्याचा परवाना नसताना शहरात वाहन घेऊन फिरतात. त्यांच्यामुळे अपघात होतात आणि त्या अपघातामध्ये त्यांनाच तसे समोरील वाहन चालकांच्या जीवाला धोका निर्माण होतो. या गोष्टींना आळा बसण्यासाठी तसेच कर्कश आवाजाचे सायलेन्सर असलेले जे दुचाकी वाहन आहेत, ट्रिपल सीट फिरणारे काही युवक आहेत, त्यांच्यावर कारवाईची मोहीम आज आम्ही हाती घेतली आहे. संपूर्ण शहरात विविध ठिकाणी यावेळी नाकाबंदी चालू आहे आणि शहर वाहतूक शाखेतर्फे जैन सिनियर कॉलेज या ठिकाणी कारवाई चालू केलेली आहे. आत्ता पावे तो साधारण दोन तासात आम्ही पंधरा जे विदाऊट लायसन्स होल्डर आहेत अशा वाहन चालकांवर कारवाई केलेली आहे. त्या कारवाईत त्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये दंड हा झालेला आहे आणि तसेच काही कर्कश आवाजाचे सायलेन्सर असलेल्या बुलेट्स हे आम्ही जमा केलेले आहे, त्या देखील जप्त करण्यात आलेल्या आहेत. पुढील कारवाई करीत आहोत. ही कारवाई अशाच प्रकारे टप्प्याटप्प्यात चालू राहणार आहे. तरी मी याद्वारे सर्व धुळेकर वासियांना विनंती करतो की जे पालक आहेत त्यांनी आपल्या पाल्यांना त्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना असल्याशिवाय त्यांना वाहन चालवण्यास देऊ नये. तसेच त्यांच्याकडे बुलेट असतील तर त्या कर्कश आवाजाचे सायलेन्सर असणार नाही याची त्यांनी खात्री करावी. धन्यवाद.